पुढे सुरू करतील. मी त्यांना बोलण्यास अनुमती देत आहे. लगेच रिप्लाय.
5 मिनिट. सभापती महोदय, मी या ठिकाणी सांगत असताना सभापती महोदय, साताऱ्यामध्ये सुद्धा प्रशासनावर एक वेगळ्या प्रकारचा दबाव जर असला तर काम करण्याच्या संदर्भामधल्या अडचण निर्माण होते.
ते आता त्यांना विचारा साहेब, त्यांनीच विचारा मला आता कोणाला
मी मगाशी एका शाळेचं उदाहरण दिलं. एका विद्यार्थिनीवर जेव्हा त्या ठिकाणचं विद्यार्थिनीला ज्या पद्धतीने विनयभंग करण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यावर पोलिसांनी ज्या पद्धतीने गांभीर्याने घ्यायला पाहिजे नव्हतं ते न घेता ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला.
त्यांची चिठ्ठी आली सांगू नका.
सभापती महोदय, त्याचनंतर मी मगाशी सांगत होतो, 2016 साली एका असलेल्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला कोणत्या तरी केसच्या संदर्भामधून कोर्टातून ऑर्डर आली की त्याला पण माहीत नव्हती, त्याला अटक करण्याचं वॉरंट आलं. हजर न झाल्यामुळे, ते हजर न झाल्यामुळे वॉरंट आल्यानंतर त्याच्या घरी त्यांची मुलगी, दोन मुली आणि त्यांची मंडळी रात्रीच्या दिवशी त्यांना त्या ठिकाणी पोलीस न्यायला गेले. त्या ठिकाणी त्या बिचारी मुलीचा मला फोन आला आणि रडत रडत सांगितलं की माझ्या वडिलांना अटक करतायत. मी तिथल्या असलेल्या पोलिसांची चर्चा केली, त्यांनी मला सांगितलं की आपण वरिष्ठांशी बोला.
ज्यांच्या बसवलं रिप्लाय तुम्हाला बोला.
मी गर्जे नामक असलेल्या या PIला मी फोन केला आणि त्यांना सांगितलं की उद्या कोर्टाने सांगितलं असेल तर उद्या 8-9 वाजता येतील, रात्री अपरात्री ह्या मायले की कुठं पळणार, आपण त्याची काळजी घ्यावी आणि उद्या त्यांना हजर करण्याच्या संदर्भातलं त्या कुटुंबाला मी सांगतो. सभापती महोदय, या अशा प्रकारची मागणी केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की लोकप्रतिनिधी म्हणून सांगितल्यानंतर मी कारवाई करतो आणि तशी सूचना करतो. तरी सुद्धा अर्ध्या तासात प्रवीणजी त्या असलेल्या वडिलांना अटक केली आणि दुसऱ्या दिवशी शेवटी त्याला कोर्टातून जामीन घ्यावा लागला. आणि मग मी त्यांना एक पत्र दिलं, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काय तिथं राजकीय ह्याच्यातून बघितलेलं नाही, परंतु पोलिसांचा तिथं त्यांच्याशी वागण्याचा जो मजूरपणा होता, मी त्यांना पत्र दिलं की आतापर्यंत या असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे जे आरोपी हजर झाले नाही, म्हणजे ज्यांच्यावर गुन्हे आहेत परंतु त्यांना हजर करून अटक केली नाही, अशा लोकांची यादी द्या. अजूनपर्यंत मला यादी मिळाली नाही. म्हणजे काही अधिकारी या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून काम करताना जर अशा प्रकारे पक्षपातीपणा करण्याचा प्रयत्न केला तर कायदा सुव्यवस्था कसा राहू शकतो असा प्रश्न निर्माण होतो. आणि मला वाटतं की खरी गरज जी आहे ही खरी गरज इथं असलेल्या अधिकाऱ्यांना न्यायाने भूमिका देण्याच्या बाबतीमधली होणं गरजेचं आहे. म्हणून अनेक या ठिकाणी विषय आहेत. या महाराष्ट्रामध्ये ठेकेदाराच्या मारहाणीमध्ये या ठिकाणी उदगीरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मजुराचा मृत्यू झाला. त्याचबरोबर या असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण जे आहे ते आपल्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीचं जे प्रकरण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे त्यामध्ये सरकारने त्याला 50 लाख अनुदान देण्याच्या बाबतीमधलं ज्यावेळेला आम्ही दाखवलं तर त्या पोलीस यंत्रणेने, तर मला दुर्दैव आहे. आणि म्हणून मला हे करत असताना पालकमंत्री तर ठाण्याचे आहेत, त्यांचा विषय म्हणून मी सांगतो. आता नवी मुंबईची व्याप्ती वाढलेली आहे. नवी मुंबईच्या आयुक्तालयाने आपल्याकडं या असल्या परिमंडळाला विभागणं करावं आणि पोलीस आयुक्तालयाची पुनर्रचना करावी अशा प्रकारची मागणी केली होती. आणि जर ती मागणी आपण लक्षात घेता माझी विनंती आहे की आता नवी मुंबई एअरपोर्ट होत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी क्षेत्र वाढायला लागलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या प्रस्तावाची दखल घेऊन जर पोलीस यंत्रणा सक्षम केली आणि आयुक्तालयाची पुनर्रचना करून त्यांनी जे परिमंडळ मागितलेलं आहे ते देण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं ते योग्य होईल. आणि म्हणून हे सर्व करत असताना मी आपल्याला विनंती करणार आहे की कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी या राज्य सरकारवर प्रवीणजी आहे, पण ती सर्व जबाबदारी पार पडत असताना माझी विनंती आहे की या ठिकाणी जो या राजकीय हस्तक्षेप होतो आणि त्यामध्ये पोलिसांचं मनोधैर्य खर्चलं जातं. मी परत सांगतो, राज्यामधले अनेक जिल्हे हे अशांत आहे आणि अशांत जिल्हे शांत करायचे असतील तर त्या ठिकाणी सर्व धर्म समभावाच्या भावना हे निर्माण करणं गरजेचं आहे. एखादी घटना घडते आणि त्याचं स्वरूप किती भयंकर होतं हे नागपूरला आपण बघितलेलं आहे. तशा प्रकारची अशांतता होऊ नये ही जबाबदारी सर आहे आणि मला वाटतं की तिथल्या प्रशासनाची आहे, SP असतील, डिपार्टमेंटला असेल, मग तिथे तडजोड करण्याची भूमिका होता, कठोर कारवाई करण्याच्या बाबतीमधली भूमिका झाली तर राज्याला कुठेतरी सुरळीतपणा येईल. अनेक विषय आहेत, दरोडे आहेत, खून आहेत, मारामारी आहेत, ह्या प्रकार का वाढायला लागलेले आहेत त्याच्या बाबतीमधला निर्णयानुसार निश्चितपणाने घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि उपमुख्यमंत्र्यांची सूचना आहे की लवकरात लवकर आटपावं, म्हणून त्यांना निश्चितपणाने माझी अपेक्षा आहे, मी आटपतो पण न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका.